बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचे 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हत्येनंतर केज आणि मस्साजोग येथे आंदोलन झाले. तसेच सर्वपक्षीय मूक मोर्चाचे आयोजन देखील करण्यात आलं. 31 डिसेंबर 2024 रोजी walmik karad हे पुण्यातील CID कार्यालयात शरण आले. 3 जानेवारी 2025 रोजी फरार आरोपी सुदर्शन चंद्रभान घुले आणि सुधीर ज्ञानोबा सांगळे यांना बीड पोलिसांच्या विशेष पथकाने पुण्यातून अटक केली. 5 जानेवारी 2025 रोजी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. 6 जानेवारी 2025 रोजी संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्यपाल CP Radhakrishna यांची भेट घेऊन प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे फरार झाले होते. त्यांनी बीड, संभाजीनगर, पुणे आणि गुजरात असा प्रवास केला होता. गुजरातमधील गिरनार मंदिरात काही काळ ते लपून राहिल्यानंतर ते पुण्याला परतले, जिथे पोलिसांनी त्यांना अटक देखील केली. सुदर्शन चंद्रभान घुले वय वर्षे 26, केज तालुक्यातील टाकळी गावचा हा रहिवासी, तर सुधीर ज्ञानोबा सांगळे वय वर्ष 23 हा पण टाकळी गावचा रहिवासी. walmik karad परळी तालुक्यातील पांगरी गावचे रहिवासी, ते धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांची चौकशी आता सुरू आहे. राज्य सरकारने या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथकं रवाना केली आहेत. या घटनेनंतर मराठा समाजात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. मनोज जरांगे पाटील यांनी आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. तसेच या प्रकरणात राजकीय नेत्यांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येने बीड जिल्ह्यात तणाव निर्माण झाला. पोलीस आणि SIT या प्रकरणाचा सखोल तपास करतायत आणि आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी समाजातून होत आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले आपल्या दोन साथीदारांसह आसरा मागण्यासाठी 11 डिसेंबरला भिवंडीत आला होता. इथे त्याला मूळचे बीडचे रहिवासी असलेल्या विक्रम डोईफोडे यांच्याकडे आसरा पाहिजे होता. डोईफोडे हे भिवंडीत अनेक वर्षांपासून स्थायिक आहेत. तसेच बीड जिल्ह्यात समाज कल्याण न्यास मार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यामुळे समाज कल्याण न्यासकडून काही मदत मिळते का याची चाचपणी घुलेंनी केली. त्यासाठी त्याने पहिल्यांदा अंजूरफाटा येथील समाज कल्याण न्यासचे कार्यालय गाठले. समाज कल्याणाच्या कार्यालयात जयवंत पाटील यांच्याकडे मदत मागितली. त्यानंतर त्याने विक्रम डोईफोडे यांच्या संदर्भात विचारणा केली. मात्र विक्रम डोईफोडे शहराबाहेर असल्याचे जयवंत पाटील यांनी सांगितलं. त्यामुळे सुदर्शन घुले विक्रम डोईफोडे यांच्या वडपाळा येथील हॉटेलवर गेला. तिथे त्याने आसरा मागितला, पण इथे त्याला आसरा मिळाला नाही. वडपाडा येथील डोईफोडे यांच्या हॉटेलला आसरा न मिळाल्याने लघवीला जातो असं सांगून सुदर्शन घुलेने तिथून पलायन केलं. त्यानंतरही तिघे गुजरातला गेल्याची माहिती आहे. गुजरातमध्ये एका मंदिरात त्यांनी जवळपास 15 दिवस आसरा घेतला होता. आरोपी सुदर्शन घुले यांनी आपली ओळख लपवण्यासाठी मिशी कापल्याचं देखील माहिती समोर आली. भिवंडीत आल्यानंतर त्याने मिशी कापली होती याबाबतचे फोटो देखील समोर आले आहेत. आता या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करतायत.